Bjpपनवेलमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त श्रीमद् भगवद गीता पाठ महायज्ञाचे आयोजन श्री गुरुकुलम न्यासतर्फे करण्यात आले. भाजप प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या या कार्यक्रमात 200हून अधिक भाविकांनी सामूहिकरित्या गीतेचे श्लोक पठण करून मोदींच्या दीर्घायुष्य व देशाच्या कल्याणासाठी प्रार्थना केली. महायज्ञाचे आयोजन आमदार प्रशांत ठाकूर यांच्या सहकार्याने संपन्न झाले. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर, जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, नितीन पाटील, प्रकाश बिनेदार, श्रीनंद पटवर्धन यांच्यासह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते व स्थानिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नरेंद्र मोदीजी यांचा 75वा जन्मदिन आज आहे आणि संपूर्ण देशभरामध्ये भारतीय जनता पार्टी असेल, विविध संस्था असेल, प्रत्येकजण देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देण्यासाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन करतात. आज पनवेलमध्ये आदरणीय या भागातील लोकप्रिय असे आमदार प्रशांत ठाकूरजी आणि भारतीय जनता पार्टीच्या पूर्ण टीमने संस्कार भारती आणि संस्कृत भारती याच्या एकत्र विद्यमातून एक चांगला उपक्रम देशाच्या पंतप्रधानांना त्यांच्या पुढील आयुष्यामध्ये अतिशय ताकद, बळ मिळावं या दृष्टिकोनातून भगवद्गीतेचं एक चांगल्या पद्धतीचा यज्ञ गुरुकुल न्यास यांच्या माध्यमातून त्यांनी केला आहे. शेकडो कार्यकर्ते हे एकत्रपणे भगवद्गीतेचं वाचन करतात आणि त्यामुळे एक वेगळी अशी ऊर्जा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांना या संपूर्ण उपक्रमामुळे मिळेल याची मला पूर्ण खात्री.